सुद्धा आसु तावशी या बंधाऱ्यावरून एक महिला वाहून गेली होती, तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज पुन्हा त्याच घटनेची पुनरावृत्ती झाली, परंतु ते पवारवाडीचे ग्रामस्थ आहेत, त्या पवारवाडी ग्रामस्थांचं नशीब बलवत्तर म्हणून त्यांचे प्राण वाचलेले आहेत. हा बंधारा मृत्यूला आमंत्रण देत आहे. या बंधाऱ्या शेजारी जो असणारा 7 कोटी रुपयाचा जो पूल आहे, हा पूल सुद्धा रखडलेला आहे. याबाबत आपली प्रतिक्रिया काय?
ही सत्य आहे की येत्या 15 दिवसात दोन घटना ह्या बंधाऱ्यावर झाल्या आहेत. आमच्या गावातलीच एक मुसलमान समाजातली महिला तिथं 15 दिवस पूर्वी तिचा तोल गेला मोटरसायकलनं जाताना आणि ती मृत्युमुखी झाली आहे. आणि आज हे जीप खाली जाणं आणि त्यांनी वाचणं हे खरंच काळेश्वरची पुण्य आहे. परंतु खरंच अर्थ सांगायचं की हा बंधारा वाहतुकीचा बंधारा नाही आहे, तरी लोक वापरतात. हा बंधारा इरिगेशनचा पाणी अडवण्यासाठी बंधारा आहे आणि म्हणून आम्ही ते लोकांचे वाहतूक बरंच आहे की आसू भागातल्या 5-6 गावातले आसू पंचकृषी म्हटलं तरी सर्वजण बारामती जायला तो बंधाऱ्याचा उपयोग करून घेतात. आणि म्हणून आम्ही माननीय अजितदादांकर मागणी केली ती पुलाची, ती मागणी दादांनी स्वीकारून त्याचं मंजुरी दिली, त्याचं टेंडर पण झाले. कॉन्ट्रॅक्टर खत्री म्हणून पण नेमणूक केली आहे आणि त्या खत्री कॉन्ट्रॅक्टरनी काम पण सुरू केलं होतं. परंतु शेजारचं ग्रामपंचायत तावशी आहे, त्यांच्या स्मशानभूमीतनं रस्ता त्या पुलाकरता जाणार होता आणि त्याच्यामुळं त्यांनी तिथं एक स्टे घेतला आहे. आता बुधवारी आम्ही ती बैठक लावली आहे आणि त्या बैठकीत PWDचे लोक, कॉन्ट्रॅक्टर, तावशीचे ग्रामपंचायत बॉडी हे सर्व एकत्र बसून आम्ही कुठलं तर त्यातनं मार्ग काढून हा काम ताबडतोबनं सुरू करायची ही आमची भूमिका राहणार आहे.